तर मित्रांनो पाहू शकता आम्ही आलो इथं ते गुफेत. आप वाला है तो सो गाइस आप देख सकते हो इधर कितना धुक्का है, धुक्का में हम खो गए हैं. पण माझ्या प्रेम झालं वाटतं काय जवळ येऊ राहिलं बा. चल ये. अरे यार माझा हात खाशी ना. तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय फोफसंडी इथे. म्हटलं जाऊया, बऱ्याच दिवसातून जास काय फिरून येऊ. आज वातावरण पण मग मस्त छान झालंय. तर चला मग मित्रांनो, काय म्हणणं आहे मग तुमचं?
चलो.
चलो. तर मित्रांनो पा पेट्रोल टाकायचे कॉन्ट्री काढायचं काम चालू इकडे पा. हा नाच नाच करतेस का?
500 रुपये. नाच करते का? 600.
हा यावाच लागतं पेट्रोल टाकायला. हा, मेरी जान. हा? तर चला मंडळी घेऊ पेट्रोल पेट्रोल टाकून मग काय आता. हे आपले गावकरी कामाला लागले काही इथं काही करा ना बा.
ए, तू का बसून कामाला आलेले? कधीपासून आला?
आता अपन के ब्लैक घोड़े में पेट्रोल डालने का ना मेरी जान. शिवम भाई
तुला कोण वाटत कुठं? तुला तुम्ही तिघांमध्ये कोण होतं? तू होता, अजून एक कोण होता? मध्ये सचा होता.
कधी कधी कामाला लागली रे?
ते गाणं
किती करायचं बोल.
300 कर.
विनोद भाऊ आपलं का?
हा इथं होता का?
का का शिफ्ट का हो?
हा होता का?
कधी शिफ्ट झाले?
मला महिना होता
बरे मजा आहे तुमची. आम्हाला आहे काम?
ना इथं ना आतमध्ये सगळं ते मॅनेजर आहे, त्यांना विचार.
किती पेमेंट?
त्यांना विचार ना, मॅनेजर काय देतील ते देतील.
पण तुम्हाला माहित असेल ना? तुम्हाला माहित असेल ना?
तुला काय करायचं?
पैशाशिवाय काहीच नाही का रे, दुनिया आलत नाही पैशानं.
तुला किती?
पैशाला कोणी खाय ना, पण मग आता काय
आलं का? का नाही आलं?
हा ना. पैशाची हिशोब भावांनो काय चालू आहे? इतकेच गाठे. सलमान खान, हे सलमान खान, हे अक्षय मुस्कराट. कोणाला गंडवलं? चूतिया बनाए तेरे को. हे पाहू ना मित्रांनो, शुभमचा किडा जागी झालाय भाई, शुभमचा किडा जागी झालाय. भाई भाई भाई, क्या ही बोलो भाई, अभी इनको भाई रेल का बहुत चढ़ा है भाई, मैं कुछ नहीं और. हा ना, त्याला द्यायचंय पण मग जराशी. चल, ये. अरे यार, माझा हात खाशी ना, हात खातो डायरेक्ट माझा. बा मित्र, अक्षय काय बोलून राहिलाय? अय अक्षय बोल ना, अक्षय बोल ना, अय अक्षय बोल ना, काय बोलणार आहे? ते खालून मित्रांनो तिकडून पा, खालून माणसं आवाज देऊ राहिले. कोण आहे ते? म्हणते या खाली भात लावायला. पण मित्रांनो फुलं पाणी इतके भारी, इतके भारी एकदम, काय म्हणावं आता.
बस्ती के बंदे और फुल के देखते बोलते का ऐसा है, बहुत खतरनाक आती है.
भाई अपना ब्लॉगर ए अक्षय भाई ब्लॉगर देखना, ये अक्षय भाई ब्लॉगर आप देख सकते हो, इधर मजाक मस्ती करते रहते.
ये जग्गू भाई देख सकते हैं, जग्गू भाई मोटो पे काम करता है और
<laughs> भाई मैं मोटो पे नहीं काम करता भाई, वो अक्षय भाई झूठ बोल रहा है, वो अक्षय भाई ना एकदम झूठ बोलता है. मैं कुछ भी नहीं काम करता भाई. या शुभम भाई की भी फोटो शूट चालू है, राहुल भाई फूल चेक कर रहा है किसका फूल है कि कौन छोड़ के गया है इधर.
मेरे को मेरा
पण मित्रांनो इतके सुंदर असे फुलं आहे का काय बापच नाही. पहा फार जिथपर्यंत
सेल्फी काढू.
कुठपर्यंत पहा नुसतं फुलंच आहे फुलंच, आणि इतके भारी हाईट बीट त्यांची एकदम परफेक्ट मध्ये ना. एक नंबर फुलं, एक नंबर फुलं नादान. इकडे चालू आहे आपल्या भाई लोकांचा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट आणि आपला चालू आहे ब्लॉग.
मग येडच आहे.
ये पहा. काढा तुम्ही आरो ना तुमचं व्हिडिओ काढी आवर. बाय बाय पोझिशन तुम्हाला कशी वाटली? मला तर आवड खास नाही वाटले, बकवास वाटले. चायनीज टकले टकले का आले असं पावसा पाण्याचे इकडे.
बुम बुम नाच करते काय?
हे टकले टकले कशाला फिरत असतील पाण्या पावसात काय माहिती.
नाच करते काय?
पण आम्ही फिरवतो, आम्ही आजारी असून फिरवतो. काय ताजे ताजे गोळ्या औषधात खाऊन आलोय आपण. नाकातून आवाज निघतो, तोंडातून निघतो. भाई ओ भाई पोज देख ना भाई, भाई की पोज है ना भाई, बढ़िया है भाई. मैं सॉरी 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 सॉरी, चालू दे चालू दे चालू दे. गद्दे भाईचे फोटोशूट चालू आहे आणि स्टोरी टाकू त्याचे GF ला इम्प्रेस करायचा प्लॅन चालू आहे की इकडं आता तिला बोलल की चाललोय मी, गेलो होतो फुलांमध्ये फिरायला असं तसं.
तिथंच खाले ना.
आणि राहुलचा प्लॅन चालू आहे का तिकडे ते वाडा दिसतोय तिकडे खेकडा पकडा जायचंय. हे राहुल भाईचा प्लॅन चालू आहे.
असताडा.
आणि ते पवन भाई डायरेक्ट प्युअर वर्ल्ड मॅन पोझिशन होते, पण आता काय आता लेट झालं तुम्हाला दाखवायला. आणि इकडं मागे काय आता ते जुन्या सामानांची बातचीत चालू आहे त्यांच्या दोघांची. आणि अक्षय भाईचं काय आता आहे ते चालू आहे, सगळे ऑलराऊंडर येतो. अरे मी कोण आहे भाई, मी कोण आहे रे <laughs> भाई? वो बंद करने के लिए बोल रहा है भाई.
लेकर जाने.
तर मित्रांनो चला भेटूया पुढं. आता इकडं सिनेमॅटिक काळेच प्लॅन चालू आहे.
सांसों को सांसों में ढलने दो जरा.
सांसों को सांसों में ढलने दो जरा, धीमी सी धड़कन को बढ़ने दो जरा. लम्हों की गुजारिश है ये, पास आ जाए हम तुम.
कोडार त्या.
काय? ऐ येडे एकले भारी वाटत पण ए. मित्रांनो आहे ना, आपण ज्या ठिकाणी चाललोय ना तिकडे गुफेत माणसं राहतात बाय, डायरेक्ट गुफेत. जुनी परंपरा अजून टिकेले बाय. हे पा आपली जनता चालली वरती, थोडा सांभाळून चालू घ्यायचं, गुडघ्याच नाळ्या पडून. बाय वॉटरफॉल पाय ना बाय, एक नंबर आहे बाय, नादान एक नंबर व्ह्यू, एक नंबर. भागो भागो भागो, भागते भागते चलो, भागते भागते चलो, भागते भागते. इड जायचं आपल्या इड आहे ना, अजून गुफेत माणसं राहताना अजून ह्या काळात पण सुद्धा नाद करा. चला तुम्हाला दाखवतो गुफेत माणसं राहतात. काय एक नंबर व्ह्यू भाई, शपथ. पवन भाई, पाहुणे व्ह्यू कसं आहे? नाद नाद खोळा नाद नाद म्हणतात नाद. या पाहिजे माणसं राहतात या गुफेमध्ये. शुभम भाईचे सुद्धा व्हिडिओ काढायच प्लॅन चालू आहे, पण पाणी पाणी किती भारी होतं खाली, टप्प्या टप्प्यावर टप्प्या टप्प्यावर. या गुफेत माणसं असतात. या काळात सुद्धा गुफेत माणसं राहतात येड्या नादांना. माणसाने हाकलून नाही दिलं म्हणजे बरोबर, नहीं तो बोलते थे चले जाओ यहाँ से, हमसे दूर रहो. I am excited. पहिल्यांदा आलो पाहिजे, पहिल्यांदा. बाकी चालते आधी, पण मी आलोय आता पहिल्यांदाच. पाणी इकडे पाहा.
या पाहिजे माणसं राहतात याच्यात. असं फार याच्यापेक्षा मजबूत घर भाई कुठंच भेटणार नाही तुम्हाला. खरंच म्हणतो, याच्यापेक्षा मजबूत आहे ना घर कुठंच भेटू शकत नाही. इकडं पहा, शानाने अशी भीत बनवली इथं, शानाने भीत बनवली. एक नंबर. असं पण नळी सुद्धा आहे, पाणी चालू नादाल हे मध्ये जाऊ देता का?
माणसं वाटतं मध्ये बसेल.
इकडे पहा, हे दिसतो पेटून पेटून वर काळा झालाय. पाणी पिऊ इथं मस्त, एकदम नॅचरल पाणी, नॅचरल. अक्षय ते नर्वस झाले, चार एक पाहून असं वाटतंय की जसं काही नर्वस झाल्यासारखं वाटायला. एक नंबर. हे पहा, शानाने भीत बनवलेले भाई. इस्त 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 पेटवलंय घरमध्ये. हा हे पहा मित्रांनो, एक नंबर. आमचा प्लॅन चालू आहे, मध्ये जाऊ देत आहे का नाही काय माहित. मध्ये माणसं असेल. ए, वा गाय बाबत आहे कुठतरी. गाय बाबत गाय मध्ये आहे का? तर मित्रांनो गाय आहे, गाय पण आहे आतमध्ये. पण मला आवाज इकडे पहा, आवाज येतो इकडे. बाई ह्या काळात आहे ना असं राहणार मग फक्त इथंच द्या काय भेटेल, बाकी वाटत तर नाही कुठे भेटेल म्हणूनच.
चला जाऊ मध्ये.
राहुल भाई पण नर्वस झालाय.
हम्म.
अक्षय भाई, शुभम भाई
माणसं नाही घरात गेलो असं.
हे म्हणताय घरात नाही कोणीच. एक तर बिनबोगस घुसल्या म्हटलं आला चोरी केली आणि
चालू झाला ना.
हम्म.
बिनबोगस घुसून जर चोरीचा इल्जाम नाही लावला म्हणजे बरा होईल.
बोलता कोणता अक्षर घेऊन अक्षय अक्षय सांगा ना तू.
काय नाही, आपला व्हिडिओ चालू आहे, आपण त्यांना दाखवू की.
अक्षय भाऊ सांग.
चला अक्षय गेलाय, आपण पण चालू पडू हळूहळू जाऊ पाहू कस काय. हे पहा मित्रांनो, हे एक नंबर.
हो, आम्हाला बघायचं होतं मध्ये. येऊ का?
हे
चप्पल घालून आलं चालेल ना?
पहा आपले काका दादा कोणतरी दादा आहे इथं.
ए, तुम्हाला यायचं आहे का मध्ये?
एक वासरे.
इड भिंत भारी
थांब मित्रांनो, आता येणार फ्लॅश लावल्याशिवाय काही काही दिसू शकत नाही. गाईचं पिल्लू पण आहे. इकडे दादा बसलाय मस्त.
तर मित्रांनो पाहू शकता आम्ही आलो इथं ते गुफेत जिथं माणसं असतात तिथं. खरं सांगतो मित्रांनो एक नंबर आहे भाऊ, आतमध्ये भ्यावच नाही काहीच असं. हे पहा एवढ्यामध्ये बास राहते म्हटलं आजकालच्या काळात असं बघणं म्हणजे सोपं नाही भाई. तुम्हाला जर बघायचं असेल ना मित्रांनो फोफसंडीला ना नक्कीच या, नक्कीच. हे पाहिजे ही एक भीत बनवेल अशी शेणाची भीत आहे, एक नंबर व्ह्यू आहे. हे पहा, गाया असतात इथं, गाया. हे पहा गाया बहुतेक जास्तच असणार आहे मला अंदाज.
लाईट नसेल राहत नाही का? नाही अरे मग विचार आपलं काम आहे.
शुभम भाऊ काय कुठे
इकडे घर आहे चप्पल
चप्पल काढून जाऊ का? तर पाहू शकता इथं झोपायची पण जागा आहे. इकडं स्वयंपाक नाही, स्वयंपाकाची इकडे इकडं झोपायची वाटतं.
तिकडे तिकडे स्वयंपाक.
तर पाहू शकता बहुतेक इथं झोपायची जागा आहे वाटतं इथं, जसं काय अंदाज. हे अक्षर जागा कशी एक नंबर आहे का?
एक नंबर आहे. इकडे इकडे किचन आहे.
दिसत का मोबाईल?
मग दिसत आहे.
मांजर पाय, मनी पाय, मनी.
आपण पाहू शकता आपली मनी पण पाहू शकता. मनी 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 यायला मनी रागावली. गाईचं एक पिल्ले, थांबा तुम्हाला दाखवतो. गाईचं पिल्ल, गाईचं पिल्ल, चल. गाईचं पिल्ल घाबरत मला, एवढा डेंजर दिसतो काय मी, पण काय नाही, काळा अंधारात नसेल दिसत.
उन्हाळा पावसाळा इथंच राहते का तुम्ही? नाही का? उन्हाळ्याला पाणी नसतं राहत इथं ना.
एक नंबर आहे, एक नंबर. गुफा काय छोटी नाही ना, एकदम खतरनाक. याच्या अंगून एक रूम, इकडून एक रूम, अजून त्या बाजूला एक रूम. थांबा तिकडे एक दाखवतो तुम्हाला,
तिथे वरती
2च मिनिटं. इकडले एक तुम्हाला रूम दाखवायचं राहिली बा. हे वरचायला की इकडे दूर दूर निघू राहिलं, मग काय काय माहित, जाऊन तर पाहू कस काय मग. हा मित्रांनो इकडे एक काय वासरू इथे एक, वाव एक मस्त मस्त, किती भारी दिसतं पाणी, वाव किती भारी, किती भारी.
वाह, गाय का बच्चा है क्या ये?
ही गोचडी त्याची कानाला काढ ना अक्षय.
कुठं?
हे रे ते गोचडी काढ.
वाकर मध्ये नको बे वाटत.
काढ ना.
नको, डर लगता है भाई.
हाय ना, तू काढ ना भाई.
नुसते पेट दे.
मग काढू का?
काढ ना.
धर मोबाईल असा.
ते तिकडेच टाकले नाही.
कुठं?
इकडे. ती परत चिटकल त्यालाच. करा यार बारका.
पिल्ल्याची गोचडी काढली, तिकडेच टाकली. थांब, इकडे टाकून देऊ साईडला. पिल्लाचं पण माझ्यावर प्रेम झालं वाटतं, काय जवळ येऊ राहिलं बा. ए, पिल्लू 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 पिल्लू. कुठं कुठं?
बाहेर गेलं.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, इथे एक चूल आहे, बहुतेक गायांसाठी दूर बनवायसाठी चूल आहे इथं. मस्त पैकी. चला जाऊया बाहेर मस्त टकाटक मध्ये. तर चला झालं इथलं लोकेशन पाहू, जाऊया पुढं पुढल्या लोकेशन वरती. आपण जाऊया पुढल्या लोकेशन वरती. इकडं काय झालं, एकदम इतकी भारी गुफा आहे का काय नादच नाही. ऐकतोय? चला भेटूया तर भेटूया डायरेक्ट पुढल्या लोकेशन वरती. तो सो गाइस, आप देख सकते हो इधर कितना धुक्का है, धुक्का में हम खो गए हैं. हे जेंटलमैन, इधर डायरेक्ट गिर जाएंगे तो डायरेक्ट कातड़े निकल जाएंगे इधर से. थोड़ा धीरे से चलो. कुठं आहे रे वॉटरफॉल, धबधबा? कुठे कुठे? अरे कुठे दिसता धुक्का दिसत खाली डायरेक्ट. सकाळी डाळ आलो, दुपारी पोहोचलो, अजून संध्याकाळी फिरायचंय आणि रात्रीच्या घरी जायचंय. हा मेरी जान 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 मत बोलो भाई, जान मत बोलो. तो सो गाइस, आप देख सकते हैं हम आ गए पहाड़ पे. आगे बोल ना भाई, अरे भाई.
डायलॉग याद नहीं आ रहा मुझे.
<laughs> वो डायलॉग मुझे याद है पर वो बोलने के लायक नहीं भाई. जानते हैं भाई, समझने वाले को इशारा कॉफी, इशारी चहा, एकदम इशारी चहा.
कुंजरगड. ए कुंजरगड खरे अक्षया.
ओ, इथं चाय भेटत, एक नंबर चाय भेटत इकडं.
कुंजरगड विचारला कुंजरगड.
हा कुंजरगड या हॉटेल कुंजरगड हॉटेल इकडं लवकर लवकर विजिट करा.
मग आता का कोंबड गेला ना.
एकदम डॉगी बिगी चांगले खतरनाक मध्ये. एकदा चावलं 14 इंजेक्शन घ्यायचे मस्त. चहाला टेन्शनच नाही, इकडं सगळे सुविधा आहे.
काका पण वरून रागाने पाहू राहिले गाली गलज. चला तर मित्रांनो, तुम्हाला एक वॉटरफॉल दाखवतो एकदम खतरनाक वाला, एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक. नाद खुळा. त्यांना थांबायचं त्यांना. मित्रांनो, मी पाहिला धबधबा, पण तुम्हाला नाही दिसत. हा दिसल दिसल, इथून दिसल, इथून आहे ना नक्कीच दिसल डायरेक्ट. हा चला तुम्हाला दाखवतो धबधबा. अक्षय भाई आले, आपली बाई एक गाडी तर गेली फरार झाले, त्यांना आकली वकली चालले तोंड घेऊन पुढे. ये भाई देखो भाई, एक नंबर. ऐसा व्यू देखने के लिए क्या भाई किधर मिलेगा भाई यार. उधर जा सकते थे पर वो बहुत आसान नहीं है, वो बहुत मुश्किल है उधर जाने के लिए भाई.
किधर है धबधबा? वाव,
गेलो असतो पण मग नको आता, टाइम नाही आमच्या तेवढा. पहा मित्रा, काय खतरनाक वाला व्ह्यू आहे इथं. ना वॉटरफॉल साठी डायरेक्ट इकडे जीव पण द्यायला तयार झाली. नाद करते काय, यावाच लागते, यावाच लागते.
नाच करते का? खेकडं जा रे.
हा ते खेकडे दारा बोलला तर मी काय नाही म्हणणार भाई.
तिकडे एक झोपडे इकडे राहता का?
हा ना, काय ना खतरनाक मध्ये वॉटरफॉल आहे.
ते तिकडे
नाद खुळा, नाद खुळा, नाद.
ते तिकडे एक बोळीच
एकदम बेस्ट व्ह्यू आहे, बेस्ट. तिकडे पाय एकच जोऱ्यात किती दुःख आहे, एकच जोऱ्यात. इकडं आत्ताच होता पण गेला, कमी झाला आता इथं.
विचार था.
तर मित्रांनो, तुम्हाला हे दुःख जर दिसतंय ना, हे दुःख म्हणजे दुःख नाही, धुरी धूर. इकडले जे म्हातारे माणसं, वयस्कर माणसं आहे ना, ते बिड्या जास्त वाटतात इकडं, बिड्या. त्याच्यामुळे सगळं हा धूर आहे इकडला. राहुल भाई खरं आहे की नाही?
एकदम राईट.
हे दुःख नाही, धुरे धूर बिड्यांचा, बिड्यांचा. इकडे म्हातारे माणसं आलंय, त्यांना मग ते पावसाळ्यात थोडे जास्त चहा जास्त प्यात्या, बिड्या जास्त ओढीत्या, त्याच्यामुळे सगळं हे दुःख, हे दुःख सगळं त्याचाच आहे. तुम्हाला वाटलं असं हे दुःख नाही, ही सगळी बाबाची कलाकारी. बाबा लोक आहे ना, ओल्ड मॅन आहे ना, लय डेंजर असतात, खरंच लय डेंजर. तर मंडळी आपण पाहू शकता, आपण इकडं एक फॉलचं नाव आहे, थांबा तुम्हालाच वाचायला लावतो कोणता फॉल आहे तर पाहू शकता. हा फॉल आहे <laughs> कुत्तर चोंड फॉल,
हरिश्चंद्र अभयारण्य जवळ आहे का?
हरिश्चंद्र अभिया शक्क कुत्तर चंड फॉल का काय काय मला काय वळाना नाव पाहू शकता. इतकं सुंदर असं वॉटरफॉल आहे भाई, एक नंबर एक नंबर. इथं काय लिहिलेलं आहे आता तुम्ही भाषा आहे काय मला काय तेवढे काय स्पष्ट दिसाना.
स्पष्ट भाषा दिसत नाही, त्याच्यामुळे आपण काय बोलू शकत नाही. आणि आपली गँग पुढे नाही अडवाणी करीत त्याला काय खेकडं पकडते का काय, आकली नाही ओकली नाही. हे पवन बोलताय मनगट असले इधर खेकडता वो भाग गया है. कुठं होते आपले जनताच खतरनाक आहे, ऑलराऊंडर. खेकडं माकडं काही असू दे, धरल्याशिवाय सोडितच नाही भाई. तर पहा मित्रांनो, इतकं सुंदर असा एक छोटासा वॉटरफॉल, वॉटरफॉल नाही किटी फॉल नाथ थोडा. भाई लोग इधर गाइस आप देख सकते हो, इधर प्राणी इधर क्या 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 है बोलते हैं उसको भाई. <coughs> तर मित्रांनो पाहू शकता धुक्का बिक्का कस काय भाई, नाथ खुळा धुक्का गोळा. भाई इधर देख सकते हैं टावर है, कैंपिंग टावर है भाई, कैंपिंग टावर. काय पाणी, काय पाऊस, काय वॉटरफॉल आहे, नाद खुळा. नाद खुळा पब्लिक गोळा.
ओ अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक। तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक।